नमस्कार, M.A रेसिपीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कोथिंबीरीची वडी बनवणार आहोत आणि त्यासाठी काय लागते ते बघूया. एक वाटी हरभऱ्याची डाळ भिजवून ठेवलेली आहे आणि मुगाची डाळ एक वाटी भिजवून ठेवलेली, दोन्ही डाळी मीडियम साईजच्या वाटी घेतलेली आहे आणि मिरच्या, आलं, लसूण, जिरे आणि थोडा ओवा टाकणार आहोत. कोथिंबीर बाउलभर घेतलेली आहे, एक जुडी पूर्णपणे निवडून चिरून आणि धुवून ठेवलेली आहे आणि मीठ. डाळ वाटून झालेली आपली, त्यात मिरचीची पेस्ट पण ॲड केलेली आहे. त्यात चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊ आणि थोडा ओवा आणि कोथिंबीर मिक्स करू. कोथिंबीरच्या वड्या खुसखुशीत होण्यासाठी थोडं तेल टाकू, हळद टाकू अर्धा चमचा, हिंग टाकून घेऊ अर्धा चमचा आणि पूर्णपणे मिक्स करून आणि आपण जसं ढोकळा जसं आपण वाफवून घेतो त्याप्रमाणे 15 मिनिटं आपण हे वाफवून घेऊ. आपण वड्यांसाठी पाणी ठेवलं होतं प्रिहतसाठी. आता त्यातच हे ताटांना आपण ताटही आपल्या ताटांना तेल लावून आणि ठेवून देऊ आणि हे सगळं बॅटर त्या दोन्ही ताटांमध्ये टाकू. बॅटर ओतून घेतलेलं आहे. आता 15 मिनिटं झाकण ठेवून आपण हे वाफवूया. ह्या वड्या आता वाफलेल्या आहेत, आपण ह्या काढून आणि गार होऊ देऊ आणि नंतर कापून घेऊ. आपण ह्या वड्या आता काढून घेऊ. 15 मिनिटं आपण मीडियम फ्लेमवर वाफवल्या. कोथिंबीरीच्या वड्या आपण कापून आणि बाउलमध्ये काढून घेतलेल्या आहे. आता त्या तळून घेऊ.
आपल्या कोथिंबीरीच्या वड्या तयार आहे. कॉमेंट्स करायला विसरू नका आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.